नमस्कार मित्रांनो, मराठी वार्ता या चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. मित्रांनो, मराठी वार्ता या चॅनलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रधानमंत्री जन आरोग्य कल्याण योजनेचे जे आयुष्यमान कार्ड, ज्याला आपण गोल्डन कार्ड असेही म्हणतो, ते गोल्डन कार्ड आपण मोबाईलद्वारे कसे काढू शकतो यासाठी आजचा हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण नक्की पहा आणि नक्की या योजनेचा लाभ घ्या. तुम्ही तुमच्या मोबाईलद्वारे घरबसल्या काढू शकता, त्या कार्डचा तुम्ही वापर करू शकता. तर चला मित्रांनो, आपण आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड हे कसे काढायचे ते बघूया.
मित्रांनो, येथे आल्यानंतर मोबाईलच्या स्क्रीनवर बघा आयुष्यमान ॲप दिसत आहे. तर हे ॲप तुम्हाला गुगल स्टोअरमधून डाउनलोड करून घ्यायचं आहे. आयुष्यमान ॲप हे डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं स्क्रीन बोर्ड दिसेल. तर यामध्ये अपडेट वगैरे आले असेल तर अपडेट येथे तुम्ही करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, हे ॲप आपलं इन्स्टॉल झालेलं आहे. तर येथे ओपन या बटनावर क्लिक करायचं आहे. ओपनला क्लिक केल्यानंतर इथे अशा प्रकारचं तुम्हाला मोबाईलच्या स्क्रीनवर आता आयुष्यमान कार्ड बनवणे झाले आणखीन सोपी अशी स्क्रीन वगैरे. यामध्ये येथे आल्यानंतर तुम्हाला पाच लाख पर्यंत मोफत उपचार मी पात्र आहे का, तर येथे सर्व माहिती आपण येथे बघू शकतो. त्यानंतर येथे तुम्ही घरातील सर्वांची, तुमच्या नातेवाईक, तुमच्या घरातील मुलं वगैरे असतील, आई वडील, स्वतःची कुटुंबातील सर्वांची तुम्ही या ॲपद्वारे आयुष्यमान कार्ड बनवू शकता. तर येथे आल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम लॉग इन या बटनावर क्लिक करायचे. येथे आल्यानंतर तुम्हाला लाभार्थी या बटनावर लॉग इन करण्यासाठी लाभार्थी याला क्लिक करायचे. ऑपरेटर याला क्लिक करायचं नाही, कारण की हा I D तुमच्याकडे शासनाने ऑपरेटर यांना दिलेला I D येथे टाकावा लागतो. तर आपण येथे लाभार्थी या नुसार लॉग इन करणार आहोत. तर लाभार्थीला क्लिक केल्यानंतर तुम्हाला येथे तुमचा मोबाईल नंबर टाक, तर येथे मोबाईल नंबर टाकल्यानंतर हे बघा, तर येथे मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर पडताळणी करा यावर क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला mobile O T P, Aadhaar O T P आणि आधार फिंगरप्रिंट हे तीन ऑप्शन दिसतील. त्यामधून तुम्ही मोबाईल ओ टी पी हे सिलेक्ट करा. जे टाकलेल्या नंबरवर तुम्हाला ओ टी पी येईल. तर येथे ओ टी पी आल्यानंतर येथे मला ओ टी पी आला, तो मी ओ टी पी येथे मी टाकून घेतो. नंतर येथे हा कॅप्चा दाखवत आहे, तो कॅप्चा जशाच तसा खाली आपल्याला हा कॅप्चा टाकायचा आहे. त्यानंतर येथे लॉग इन या बटनावर खाली सर्वात खाली उजव्या बाजूला लॉग इन हे बटन दिसत आहे, ते येथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. मी ते लॉग इन या बटनावर क्लिक करून घेतो. तुमच्या विनंतीवर प्रक्रिया करत आहे असं मेसेज आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. येथे लाभार्थी शोधा असं स्क्रीन दाखवत आहे. तर येथे योजना आपल्याला सिलेक्ट करायची आहे पी एम जे ए वाय. नंतर येथे राज्य तुमचं सिलेक्ट करायचं जे असेल ते. नंतर उपयोजनामध्ये पी एम जे ए वाय हे घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर द्वारे शोधा, येथे आपल्याला आपला आधार नंबर हे सिलेक्ट करा, किंवा तुमच्याकडे जर फॅमिली I D असेल, जर तुमच्या पी एम जे ए वायचा फॅमिली I D असेल तर तो फॅमिली I D, किंवा नावाने सर्च करायचं असेल तर नावाने, किंवा फॅमिली I D असेल तर फॅमिली I D. तो त्यानंतर जिल्हा येथे आपण निवडून घ्यायचा आहे. तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा येथे तुम्ही निवडून घ्यायचा आहे. आधार क्रमांक येथे आपण टाकायचा. त्यानंतर येथे शोधा या बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे. तर येथे कुटुंबातील सर्व नाव व्यक्तींचे नाव येथे दाखवत आहे. कुटुंबातील कोणत्याही एका व्यक्तीचे आधार नंबर टाकले तर सर्व कुटुंबाची माहिती आपल्याला येथे दाखवली जाते. तर तुम्ही यांची आता के वाय सी करण्यासाठी येथे जाऊ शकता. तर येथे मला कुटुंबातील सर्वांची नावं येथे दाखवत आहे. तर ही नावे राशनमध्ये जेवढे कुटुंबातील जेवढे सदस्यांची नावे असतील तेवढीच नावे या योजनेमध्ये दाखवले जातील. जर तुमच्या राशनमध्ये कुटुंबातील कोणाचे नाव नसेल तर येथे नाव दाखवले जाणार नाही. आपल्याला येथे के वाय सी करा या बटनावर क्लिक करून के वाय सी करून घ्यायची. के वाय सी केल्यानंतर तुम्हाला एक साधारणतः एक महिना एक ते दोन महिन्याच्या आत कार्ड हे शासनाकडून मिळून जाईल. तर येथे ई के वाय सी या बटनावर क्लिक करायचे आहे. तर येथे ई के वाय सी बटनावर क्लिक केल्यानंतर बघा आपल्याला आता ई के वाय सीसाठी येथे स्क्रीन दाखवत आहे. तर येथे तुमची माहिती दाखवत आहे. तर येथे ई के वाय सीसाठी तुम्हाला ऑप्शन निवडायचे आहे. आधार ओ टी पी, हाताच्या बोटाचे ठसे, आयरिसद्वारे स्कॅन करा, चेहरा प्रमाणीकरण. तर चेहरा प्रमाणीकरण किंवा आधार ओ टी पी हे तुम्ही घेऊ शकता. तुमच्याकडे हाताच्या बोटाचे ठसे घेण्यासाठी बायोमेट्रिक मशीन आवश्यक आहे किंवा आयरिसद्वारे स्कॅन करण्यासाठी आयरिस मशीन आवश्यक आहे. तर हे तुम्हाला तुमच्याकडे उपलब्ध नसणार आहे. तर तुम्ही चेहरा प्रमाणीकरण क्लिक केल्यानंतर पडताळणी करा, याला क्लिक केल्यानंतर येस परवानगी द्या. केल्यानंतर येथे तुम्हाला लाभार्थ्याचे येथे फोटो घेणे गरजेचे असते. नंतर येथे एक ओ टी पी जो आलेला असतो तो ओ टी पी टाकून येथे आपल्याला लाभार्थ्याचा फोटो हा घ्यावा लागतो.
त्यानंतर मित्रांनो येथे आपल्याला आधार ओ टी पीने आयुष्यमान कार्ड बनवण्यासाठी येथे आधार ओ टी पी हे ऑप्शन सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर येथे व्हेरीफाय बटनावर येथे आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यासाठी मित्रांनो येथे आधारला मोबाईल नंबर लिंक असणे गरजेचे आहे आणि आधारला जो नंबर लिंक आहे तो आपल्या स्वतःजवळ असणे गरजेचे आहे. तर येथे आधार ओ टी पी या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला व्हेरीफाय येथे क्लिक करायचे आहे. त्यानंतर येथे खाली स्क्रोल केल्यानंतर येथे या चेक बॉक्सला येस करायचे म्हणजे क्लिक करायचे आणि त्यानंतर ॲलो या बटनावर, निळ्या बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्या आधारला जो नंबर लिंक आहे त्या नंबरला एक ओ टी पी येईल आणि दोन ओ टी पी आपल्याला येतील, आधार ओ टी पी आणि मोबाईल ओ टी पी. आपण जो नंबर टाकला त्या नंबरला एक ओ टी पी येईल आणि आधार ओ टी पी एक येईल. वरील बॉक्समध्ये येथे आपल्याला आधार ओ टी पी टाकायचा आहे आणि खालील बॉक्समध्ये मोबाईल ओ टी पी टाकायचा आहे. तर येथे मोबाईल ओ टी पी टाकून येथे आपल्याला सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो येथे दोन्ही ओ टी पी सबमिट केल्यानंतर आपल्याला येथे बेनिफिशरी फोटोग्राफ घ्यायचे आहे, म्हणजे फोटो कॅप्चर येथे फोटो आपल्याला करायचे आहे. त्यानंतर येथे आपण ॲडिशनल इन्फॉर्मेशनमध्ये येथे do you have mobile number येथे नो करा. त्यानंतर येथे रिलेशन विथ फॅमिली हेड म्हणजे तुमचं फॅमिली हेडसोबत रिलेशन काय आहे, तर येथे सेल्फ जर फॅमिली स्वतः असेल, कुटुंब प्रमुख जर स्वतः असेल, स्वतःच जर करत असेल तुम्ही रजिस्ट्रेशन के वाय सी तर सेल्फ करा. त्यानंतर डॉटरसाठी म्हणजे मुलीसाठी डॉटर, त्यानंतर फादरसाठी म्हणजे वडिलासाठी फादर आणि पतीसाठी हजबंड, त्यानंतर मदरसाठी म्हणजे आईसाठी मदर, त्यानंतर मुलासाठी सन आणि पत्नीसाठी वाईफ. आणि जर अदर रिलेशन जर असेल तर येथे अदर घ्या. तर येथे मी सेल्फ घेतो की कुटुंब प्रमुखाचं येथे मी के वाय सी करत आहे. तर येथे जे जन्मवर्ष असेल ते जन्मवर्ष तुम्ही येथे घ्यायचं आहे. त्यानंतर येथे पिनकोड येथे तुम्ही टाकायचं आहे. तर पिनकोडसाठी तुमच्या आधारच्या पत्त्यावर मागील पत्त्यावर जो पिनकोड आहे तो पिनकोड येथे टाका. त्यानंतर येथे डिस्ट्रिक्ट येथे आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर येथे रुरल ऑर अर्बन म्हणजे येथे ग्रामीण किंवा शहरी, जर ग्रामीण असेल तर ग्रामीणसाठी रुरल घ्यायचं आहे आणि शहरीसाठी अर्बन घ्यायचं आहे. तर येथे मी श ग्रामीण आहे त्यासाठी येथे रुरल घेतो. त्यानंतर सब डिस्ट्रिक्ट येथे जे असेल ते घ्यायचं आहे. त्यानंतर ते व्हिलेज आपल्याला जे असेल ते येथे व्हिलेज आपल्याला घ्यायचं आहे. तर येथे आपल्याला व्हिलेज घेतल्यानंतर येथे आपल्याला सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, सबमिट बटनावर क्लिक करण्याच्या आधी आपण सर्व माहिती एकदा चेक करून घ्यायची. त्यानंतर E K Y C is completed and record is sent for approval, please check the status using the reference number. तर मित्रांनो, काही वेळानंतर तुम्ही येथे लॉग इन करून चेक करायचे. दहा ते पाच मिनिटानंतर किंवा ताबडतोब येथे आयुष्यमान कार्ड डाउनलोड करून तुम्ही त्याचे प्रिंट करून वापरू शकता. तर येथे ओके बटनावर आपल्याला क्लिक करायचे. ओके बटनावर क्लिक केल्यानंतर प्रोसेसिंग your येथे पेंटिंग आपल्याला हे बघा नावासमोर येथे पेंटिंग दाखवते. तर येथे काही वेळानंतर आपल्याला कार्ड ॲप डाउनलोड करता येईल. जोपर्यंत पेंटिंग आहे तोपर्यंत कार्ड डाउनलोड करता येणार नाही. येथे ग्रीन झाल्यानंतर आपण येथे कार्ड डाउनलोड करू शकतो. तर डाउ कार्ड डाउनलोड करण्यासाठी सेम प्रोसेस आहे, फक्त आपल्याला आधारचा ओ टी पी येथे घ्यावा लागेल. सेम या आपण आत्ता जी प्रोसेस केली त्याप्रमाणेच आधारचा ओ टी पी घेऊन आपल्याला येथे कार्ड हे डाउनलोड करता येईल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.